स्वानंदीच्या बर्थडेसाठी आम्ही घरच्या घरी बुंदी काढत आहे. राम आणि मी छान घरच्या घरी बुंदी काढत आहे. हे बघा.
पाय बरं. चपटी आहे का बरं?
नाही नाही, चटणी नाही आली.
सुंदर पाय, किती सुंदर आली पाकाची.
वा, क्या बात आहे बघा. आणि आमच्याकडे असे काही खूप असं हे नाही आहे काळासाठी, तर आम्ही बघा पुरण चाळणीचा <laughs> उपयोग करत आहे. आणि स्वानंदीच्या बर्थडेसाठी स्वीट डिश, माझ्या आईची इच्छा होती की बुंदीचे लाडू पाहिजे बा, तर आम्ही तिची इच्छा पूर्ण करत आहे.
इंग्रेडियंट्स नाही आहे.
घरच्या घरी बुंदीचे लाडू तयार करत आहे.
Made in India.
कारण जो बड्डे आहे तो थोडासा म्हणजे अगदी चाळीस पन्नास लोकांचाच आहे. तर चाळीस पन्नास लोकांसाठी मी काकू बघितल्या, त्या म्हणत त्या बुंदीचे लाडू करायचे. चाळीस पन्नास लोकांचं पण असले तरी त्या म्हणत त्या की थोडं जास्तच, म्हणून आम्ही घरच्या घरी करत आहे. बघा मास्टर शेफ आतापर्यंत मी काढलं, आता माझा राजा काढत आहे. राजा ठोक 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 ठोक. <laughs> चला, मस्त बुंदीचे लाडू तयार झाल्यानंतर मग तुम्हाला छान दाखवते. इकडे पाकामध्ये छान मुरत आहे बुंदी आणि इकडे माझा भाऊ मस्तपैकी बुंदी पाडत आहे. बघू शकता तुम्ही, हे अशी अशी पाकामध्ये मिक्स करत राहायचं. बस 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 असं फिरवायचं.
बडा माझी फार मोठी माहिती का रे?
हो ना, थेंब खूप मोठे पडत आहे. माझे कसे पडत होते मोतीचूर सारखे.
मग जास्त व्हायब्रेशन मला दिलं आहे ना.
हम्म हम्म बरं ठीक आहे ना, काढून घे तेवढं.
हे असंच कर, असंच कर. हा.
आम्ही दोघं बहीण भावांनी खूप छान अशी बुंदी पाडून घेतली. सगळ्यात आधी तर येल्लो कलरची पाडून घेतली, पिवळी, आणि नंतर लाल आणि हिरवी घेतली पाडायला. आणि तुम्ही बघू शकता, असं वाटत आहे की मी खूप प्रोफेशनल आचारी आहे, पण असं काही नाही. फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स होता माझा, पण खूप छान बुंदी आली होती. खरंच सांगते तुम्हाला, खूप छान. आणि खूप छान तिने पाक पण पिला होता. मेजरमेंट बरोबर असल्या कारणाने खूप छान झालं होतं. रेड आणि ग्रीन कलरची बुंदी पाडून घेतली आणि येल्लो कलरची पण पाडली, पण रेड आणि ग्रीन कलरची थोडी जास्त झाली होती त्याच्यामध्ये, तर ते थोडे जास्त कलरफुल दिसत होते लाडू, जे की तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये मिळणार.
काय आहे पिल्लू, दाखव मला.
दाखव. एवढा आनंद. ते आहेत बाबा, ते आहेत. हो, आई कुठे? आई, आई कुठे? आई सानू, आई कुठे तुझी?
आई कुठे? हे हे हे
आई कुठं आई? तू बोलायला पुरा प्रयत्न करून राहिली ते.
आई किती आनंद दिला.
हं.
बापरे
हे कोण आहे? हे कोण आहे? स्वानंदी.
माझी शान.
श्वानू.
हो, इतका आनंद रे बाबा. अगं बाई, किती आनंद.
सायकल कोणाची आहे सायकल?
सायकलवर कोण बसलेला आहे? कोण आहे मा? हे पण कृष्णा, कृष्णा पण तूच आहे. हे सायकलवरची पण तूच आहे. ही छोटूशी स्वानंदी झाला बरोबर. हो ती ही छोटूशी स्वानंदी, छोटीशी स्वानंदी कुठे आहे? नाही ना, तोच आवडला जास्त, हाच आवडला फॅमिलीचा.
हसला आवडला. बाबा.
आई आणि बाबा. जा बघशील बघशील हळू बाळा, स्लीप होईल.
हळू मा हळू हळू मा हळू.
खूप जास्त आवडला राम तिले फॅमिलीवाला.
हाच जास्त आवडला.
हां, हाच खूप आवडला.
बाबा.
हे बाबा, हे शानू, हे आई, हे शानू दीदी, हे शानू दीदी, हा शानू दीदी कुठे आहे?
<laughs> हो हो
शानू दीदी, बाबा, हे शानू दीदी, हा हे शानू दीदी, हे शानू, हे आई, हे बाबा.
हा. No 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 no.
हा हा हा
हो रे बापरे, एवढं ओरडायचं नसते बाळा, गळ्याला त्रास होत असतो.
हा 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 हा.
हो,
ठेवा, उचलून ठेवा आता.
उचलून ठेवलं.
उचलून ठेवायचं पिल्लू, ठेवून द्यायचं पिल्लू, आता हे ठेवून द्यायचं,
उचलून ठेवा आता. चला चला उठा आता.
नाही म्हणते ते,
तुझ्या बर्थडेच्या दिवशी घ्यायचं.
नाही म्हणते मग तो. चला उचलून ठेवा आता.
नाही म्हणते.
चला चला उचला, चला उचला.
हं, घ्या घ्या, उचलून घ्या.
अरे घे.
अरे अरे तसं नाही करू बाळा, उचलून घ्यायचं आता.
थांब रे.
घे, उचलून घे. स्वानंदी उठ बाळा, चला गागा करायला लागते.
चला उठा.
स्वानंदीच्या बर्थडेची बॅनर आलेले आहे आणि ती बघू शकता तुम्ही किती आनंदी आहे. ती बघून खूपच आनंदी आहे, खूप जास्त तिचा आनंद गगनात नाही मावत आहे तिला.
सरका सरका सरका.
ते फोटोज वगैरे तसेच तर खूप आवडतात.
नाही म्हणते ना रे, नाही म्हणते ना रे, नाही म्हणते.
आणि हे बघा माझे लड्डू चालू आहे. फायनल झाल्यानंतर तुम्हाला दाखवेल, अजून एवढं बाकी आहेत करायचे.
नाही म्हणते, मरू दे ना,
आणि स्वानंदीचा ड्रेस पण आलेला आहे,
चला आता.
मरू दे ना.
जो की मी तुम्हाला आता थोड्या वेळाने दाखवेलच. पण आज बारा वाजत आले आहे रात्रीचे आणि
हा, इथं आहे. याच्यावर
हाच पाहिजे तिला, हा हा हे घे, हा हे घे, हा हा हे घे, हे.
आम्ही झोपायचं आहो, कारण कामच खूप आहे. स्वानंदीचा ड्रेस दाखवते तुम्हाला, चला.
तो तिकडे पडला आई.
स्वानंदीचा बड्डेचा ड्रेस तर तुम्हाला दाखवणारच आहे पुढे, पण त्याआधी एक दिवस आधीचा व्हिडिओ आहे हा, जो की स्वानंदी खेळत होती आणि माझ्या आईने हा जो अँड्रॉइड मोबाईल आहे हा तिच्या घरून आणलेला आहे, जो की खराब झालेला आहे आणि स्वानंदीसाठी स्पेशली खेळण्यासाठी आणलेला आहे. पण मी असं ऐकलेलं आहे की बाळाला अँड्रॉइड मोबाईल जो की खराब झालेलासुद्धा असो किंवा कसाही असो, तो खेळायला द्यायला नाही पाहिजे, कारण त्याच्यामध्ये कोणतं तरी केमिकल असतं जे की बाळाला बाळासाठी हानिकारक असू शकते. सो चला, ही झाली दुसरी गोष्ट. आणि इथे स्वानंदी खूप छान त्या मोबाईलसोबत खेळत होती आणि मी तिच्यासाठी मस्त उपमा करून आणला होता नाश्त्याला आणि ती त्या नाश्त्याला घेतच नव्हती, ती नुसतं खेळत होती. आणि इतका टेस्टी उपमा केला होता मी बिना तिखटाचा, म्हणजे मिरची वगैरे काही टाकली नव्हती त्याच्यामध्ये, पण तरीसुद्धा तिला खायचा नव्हता. माहिती नाही कधी कधी असं होतं ना, बाळ खूप जेवते आणि कधी कधी काहीच खात नाही, माहिती नाही असं का बरं होते, त्याच्या मूडवरती डिपेंड असते. आणि त्याला किती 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 काही काही दाखवून, ॲक्टिंग करून, गाणी म्हणून, डान्स करून खाऊ घालावं लागते. जे आईवडील असतात ना त्यांनाच माहीत असते, बाकी काही कोणी सांगू शकत नाही. आणि बघा ही किती एन्जॉय करत होती. तो मोबाईल दिल्यानंतर तिला काय वाटत होतं की मला जसा की दुकानातून वीस पंचवीस हजाराचा मोबाईलच आणून दिला, एवढा आनंद होता तिचा. आणि खूपच त्या मोबाईलला घेऊन घेऊन डान्स करणं चालू होतं. आणि नाश्ता म्हटलं तर नाश्ता अजिबात करायचा नव्हता तिला. तरी मी तिला दोन तीन घास चारण्याचा पण प्रयत्न केला होता, पण ती काही तिने काही खाल्लं नाही. मग नंतर आम्ही दुपारला गेलो होतो थोडंसं मार्केटमध्ये, स्वानंदीसाठी बड्डेचाच ड्रेस बघायला गेलो होतो. पण त्या कलरचा जो की लाईट पिंक आहे त्या कलरचा काही ड्रेस मिळाला नाही. सो आम्ही तसंच गेलो, खूप सारा शोधाशोध केला. हे बघा, मी साडी पण सोबत घेऊन गेली होती, पण खूप सारा शोधाशोध करूनही आम्हाला ड्रेस मिळाला नाही. सो आम्ही कापड आणूनच शिवून घेतला. आणि नंतर आम्ही संध्याकाळी गुरुवार होता तर आम्ही साईबाबांच्या मंदिरामध्ये गेलो होतो, जे की इथे स्वानंदी इथे बसलेली आहे आणि सगळ्यांना बघत होती. आणि ही बघा, ही आहे सा साईबाबांची मूर्ती. गुरुवार असल्या कारणाने तिथे खूप मोठा असा महाप्रसाद होता आणि खूप एन्जॉय केला आम्ही तिथेसुद्धा. आणि स्वानंदीला तर जय जय बाबा म्हटलं की मंदिरामध्ये वगैरे तिला थोडं जास्तच करमते, म्हणून तिला आम्ही जास्तीत जास्त घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतो. आणि नंतर थोडंफार आई आणि मी आणि स्वानंदी थोडंसं गेलो होतो मॉलमध्ये आणि मॉलमधून पण थोडंफार सामान आणलं तिच्या बड्डेसाठी. आणि तिला काही नाही, आईने <laughs> जिथे खेळणी होती ना तिथेच आई घेऊन बसली होती तिला. आणि तिच्या वडिलांचं असं म्हणणं होतं की सगळेच खेळणी म्हणजे जे जे ती हात लावेन ते ती घ्यायची. आणि <laughs> पण मी तिला घेऊ दिली नाही जास्त. फक्त आम्ही एक तिच्यासाठी कार आणि बॉल घेतला होता, बाकी तर काही घेतलं नाही. <clears throat> आणि तिला सगळंच पाहिजे होतं, प्रत्येक खेळणं तिला पाहिजे होतं, सगळंच ती ओढत होती. आणि आता तुम्ही स्वानंदीचा बड्डेचा ड्रेस बघा.
मी तुम्हाला स्वानंदीच्या बर्थडेचा ड्रेस दाखवणार आहे. तुम्ही माझी साडी तर बघितलीच असेल. ही आहे हे आहे साडीवरचा ब्लाऊज आणि ही आहे साडी, जी की तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे आणि खूप महागीची पण आहे. आणि हा आहे स्वानंदीचा ड्रेस.
हलकासा मॅचिंग आहे, जास्त काही खूप मॅचिंग नाही आहे, हलकासा मॅचिंग आहे. पण जी मी साडी बोलावली होती ऑन म्हणजे बर्थडेसाठी घेतली होती, त्याचा तर मला मॅचिंग कापड काही मिळाला नाही. सो मी याचा मॅचिंग मिळाला म्हणून ही साडी डिसाईड केली. आणि हा का हा ड्रेस जो आहे तो मी शिवून घेतलेला आहे खूप छान, आणि त्या ताईंनी खूप छान असा शिवून दिलेला आहे. हे बघा, स्लीव्ज किती छान शिवून दिल्या, मस्त. आणि इथे एक खूप छान असा हा ब्रॉच लावला त्यांनी, मला खूप आवडला. आणि ही लेस लावली इथून इथून इथून, जी की खूप छान दिसत आहे. आणि छान असे लांब लांब कसे ठेवलेले आहेत बेल्ट, आणि मागून पण छान अशा बटन सांगितल्या होत्या मी त्यांना, तर त्या त्या केलेल्या आहेत त्यांनी. आता या हा मी धुवून घेतलेला आहे, कारण न्यू होता तो अगदी आणि कडक कडक होता. तर आता हा धुतल्यानंतर माझ्या भावाला मस्त प्रेस करायला लावतो त्याला. करतो ना बाबू?
हम्म.
<laughs> आता छान अशा प्लेट प्लेट वगैरे घेऊन अशी प्रेस केली की आपला फ्रॉक रेडी. आणि वाढत्या अंगाचा आहे, महत्वाची गोष्ट म्हणजे भरपूर ती दोन एक वर्ष तर आरामात घालू शकेल, आणि प्युअर कॉटन असल्यामुळे तर काही प्रॉब्लेमच नाही. आणखी एक महत्वाची गोष्ट, स्वानंदीला ताप आलेली आहे. सो आता उद्या तिचा बर्थडे पण आहे, म्हणून आता बघू काय होते. बरं झालं मी उद्याचा बर्थडे आहे पण वाढत्या दिवसावरती ठेवलेला आहे, तर पंधरा तारखेचा बर्थडे मी सोळा तारखेला ठेवलेला आहे. तर आता बघू उद्या कशी आहे तिची तब्येत, कशी राहते. जर जास्त वाटलं तर दवाखान्यात आणावं लागेल तिला. सो हाच होता आपला आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.